मोबाईलच्या अतिवापरामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात, प्रतिक्षा पांगे. अलीकडच्या काळात प्रगतीच्या नावाखाली मोबाईलचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. मोबाईलच्या अतिवापरामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात आले आहे. मोबाईलमुळे विविध फसवणुकीच्या तक्रारी वाढू लागल्या आहेत. मोबाईल वापरापेक्षा आपल्या आई वडिलांनी आपल्यावर केलेल्या कष्टाची जाणीव ठेवून आई वडिलांच्या कष्टावर प्रेम करा. मोबाईल वापरातील वाढत्या गुन्हेगारींपासून दूर रहा, असे आवाहन लातूर येथील राजर्षी शाहू महाविद्यालयाची विद्यार्थिनी प्रतिक्षा पांगे हिने केले आहे. पहा Dharashiv Newsचा स्पेशल रिपोर्ट. मारुती कदम, उमरगा, Dharashiv.
मला आणखी एक गोष्ट बोलायची आहे की सर्व मुलींना मी कळकळून एकच रिक्वेस्ट करते की तुम्ही जे मोबाईलशी इतके ॲडिक्टेड आहात, आपले मम्मी पप्पा आपल्यांवरती विश्वास ठेवून आपल्या जर आपले वडील शेतकरी आहेत, त्यांनी पैसे घालून आपल्याला दुसऱ्या जिल्ह्या ठिकाणी जर अभ्यासाला ठेवत असतील आणि तुम्ही जर हॉस्टेलवर राहून म्हणजे अभ्यासाच्या नावाखाली तुम्ही मोबाईलशी इतके ॲडिक्टेड झालात की 5-5 तास अभ्यास करायच्या जागी 5-5 तास मोबाईल बघताय, इथे तुम्ही खूप चुकताय. दुसरी गोष्ट, तुम्ही स्वतःचे फोटो ॲज अ DP ठेवता इन्स्टावरती, ह्याच्यावरती, त्याच्यावरती, ह्याचा दुष्परिणाम तुम्हालाच भोगावा लागेल नंतर. ते म्हणजे हॅकर्स तुमचेच फोटो घेऊन त्यालाच AI टूलचा वापर करून त्याचा गैरवापर करून असे तसे वाईट फोटोज तयार करून तुम्हाला ब्लॅकमेल करतात. नंतर ह्याच्यामध्ये जास्त मुली डिप्रेशनमध्ये जातात आणि हा असा विषय की आपण पॅरेंट्सला शेअर करायला भीतो आणि आपले वडील किंवा आई आपले गावाकडे असतात. मग ह्याच्यावरून आपल्याला हे कळतं की मोबाईल आपल्याला जितका चांगला आहे तितकाच घातक पण आहे. मग हे तुम्हाला कळलं पाहिजे ॲडव्हान्टेजेस काय आहेत आणि डिसॲडव्हान्टेजेस काय आहेत. मग मला हे म्हणायचं की आपण आई वडिलांवर प्रेम करणं ही गोष्ट वेगळी आणि एखाद्या प्लास्टिक डबड्यावर इतकं वेडे होणं किंवा इतकं त्याचा वापर करणं हे खूप चुकीचं आहे. तर सर्वांना माझी इतकीच रिक्वेस्ट आहे, जे फोटो आहे ते ठेवताय, आपले पॅरेंट्स रागवतात किंवा शिकलेले लोक पण सांगतात की DP ठेवू नको, स्वतःची फोटो कुठं व्हायरल करू नको, इन्स्टावरती पोस्ट टाकू नको, तेव्हा आपल्याला राग येतो मुलींसाठी खास करून. तर पण ते रागवलेलं एक वेळेस चांगलं, संकटापासून ते एक सूचना असते किंवा पुढे संकट जे येणार ते टळतं तिथंच. पण तुम्ही जे ऐकत नाही आणि जे बळी पडता त्या गोष्टीला ते चुकीचं आहे. मला इतकंच म्हणायचं आहे, फोटो हे ते कुठे ठेवू नका, करिअरकडे लक्ष द्या. हे वय तुमचं फक्त करिअर बिल्डअप करायचं आहे, वुमन पॉवर जे आहे ते दाखवून द्या.
एका बाजूला मोबाईलच्या या अतिवापरामुळं कौटुंबिक वाद संवाद संपत चालला आणि कौटुंबिक जे भांडणं आहेत, तक्रारी आहेत, ते आपण मोठ्या प्रमाणात वाढले, त्याच्याकडे कसं पाहताय आपण?
ते म्हणजे कसं, ह्याचं एकमेव कारण फक्त मोबाईल आहे. तुम्ही जे आत्ता प्रश्न केला त्याचं एकमेव कारण म्हणजे मोबाईलच आहे. सध्या व्हॉट्सअप, इंस्टाग्राम हे असे ॲप्लिकेशन्स आल्यामुळं साधा आपण बर्थडेला विशसुद्धा करत नाही, बोलूनसुद्धा करत नाही, डायरेक्ट फोन करतो किंवा एकच मेसेज करतो. ह्याचं फक्त कारण मोबाईलच आहे. ह्याच्यामुळं पर्सन टू पर्सन कम्युनिकेशन पण कमी झालेलं आहे आणि जास्त मोबाईल वापर केल्यानं ना आपले हेल्थ इश्यूज पण वाढणार आहेत.
नाही, कौटुंबिक तक्रारी वाढल्या आहेत, नवरा बायकोंच्या भांडणामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. काय काय सांगाल?
ह्याचं कारण म्हणजे आता मोबाईलच ना, कारण ह्याच्यावरती आपल्याला कोणाची पण रिक्वेस्ट येणार, आपण बोलत बसणार किंवा एखाद्या नवरा बायकोचं भांडण सुरू आहे म्हणा, तर त्यावेळेस काय होतं, त्या भांडणामध्ये एकमेव कारण आपला मोबाईलसुद्धा असतो, त्याद्वारे पण घडतात. एखादा हजबंड दुसऱ्यांना बोलतोय हे बायकोला पटत नाही, किंवा एखादी बायको जेंट्सला बोलतेय हे ह्यांना पटत नाही हजबंडला. कोणत्याच नवरा बायकोच्या नात्याला हे असं आवडत नाही दुरावलेलं हे ते. मग ह्याचं कारण मला तरी वाटतं की मोबाईलमुळेच आहे गैरवापर.